नाशिकमधील आर टी ओ परिसरात गेल्या दहा दिवसापूर्वी दीड वर्षाचा मुलगा खेळता खेळता पाचव्या मजल्यावरून पडल्याची घटना घडली होती त्याला उपचारासाठी नाशिकमधील विमानी परिसरात असलेल्या आई बाल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते तब्बल दहा दिवस मृत्यूशी झुंज देणाऱ्या लिहा याला पुन्हा नव्याने जीवदान मिळालेले आहे योग्य उपचार आणि बाळाने उपचाराला दिलेल्या सकारात्मक प्रतिसादामुळे ला वाचवण्यास डॉक्टर यशस्वी झाले आहे याबद्दल अधिक माहिती डॉक्टरांनी दिलेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये डोक्याला तसेच शरीराला व अनेक शरीरातील आहारांना फ्रॅक्चर झालेले होते परंतु डॉक्टरांच्या टीमने योग्य उपचार केल्याने तसेच ऑपरेशन केल्याने आज रिया सुखरूप अवस्थेत आहे याबद्दल अधिक माहिती डॉक्टर यांनी दिलेली आहे तर मी डॉक्टर संदीप पाटील साधारणतः हे जे बाळ आहे हे दहा दिवसापूर्वी दोन तारखेला पाचव्या मजल्यावरून खेळताना पडलं होतं आणि ते आपल्या आई हॉस्पिटल येथे नातेवाईकांनी त्वरित आणलं आणल्यानंतर बाळाची कंडिशन अतिशय क्रिटिकल होती त्याच्या सर्व अंगातून स्पेसिफिकली मधून किंवा नाकातून गोंडातून डोक्यातून आणि इतर बाकी इतर भागातून सगळं सर्वत्र रक्तस्राव होत होता आणि सर्वात आधी जे चॅलेंज होत हे बाळाचा रक्तस्राव थांबवले आणि त्याला स्टेबिलाइज करणे हे होते तर आमची जी इंटेन्सिव्ह टीम आहे त्यांनी त्यांनी सर्व प्रयत्न केले आणि त्याचा रक्तस्राव थांबवला त्याला साधारणतून रक्ताचे बॅग दिले आणि बाळाला स्टेबिलाइज केलं स्टॅबिलाइज केल्यानंतर आम्ही बाळाचे बाकीचे रिपोर्ट्स वगैरे केले तर रिपोर्ट्स मध्ये आधी की त्याच्या डोक्याला फ्रॅक्चर आहे त्याचे जे तोंडाचे इथे जबड्याचे बोन आहेत ते त्यांनाच साधारणतः तीन ते चार फ्रॅक्चर होते त्याचे दात वगैरे बरेच पडून गेले होते आणि एक मेजर इंजुरी चेहऱ्याला आणि डोक्याला झाली होती त्याच्यानंतर बाकीच्या सर्व अवयवांना पण खूप इंजुरी होती त्याचे दोघं पाय पूर्णपणे फ्रॅक्चर होता गुडघा निसटून पडला होता आणि असे बऱ्यापैकी बाळ क्रिटिकल अवस्थेत आल्यानंतर आम्ही त्याला स्टॅबिलाईज केलं आपल्या हॉस्पिटल मधले जे ओरोजन यांनी सर्व त्या बाळाचे ऑपरेशन केले साधारणतः ते सात एक गंभीर शस्त्रक्रियेनंतर बाळाचे जे काही फ्रॅक्चर्स वगैरे होते ते सगळे व्यवस्थित करण्यात आले आणि त्याच्यानंतर साधारणतः दोन ते तीन दिवस बाळ बऱ्याच क्रिटिकल कंडिशन मध्ये होते त्यावेळेस आपल्या हॉस्पिटलमध्ये

मैं कृष्णा स्काई बिल्डिंग में रहता हूँ आई टी ऑफिस के पास जिसके मेरा बच्चा उस बिल्डिंग में खेलते खेलते पांचवी मंजिल से नीचे आया उसके बाद मेरे बच्चे को काफ़ी मार लगी थी बच्चे का पैर पैर में चोट आया था उसके बाद मुँह में और बच्चे को ला के अपना आयुष रुग बाल रोगणालय में ला के एडमिट किया उसके बाद संदीप सर ने उसका ट्रीटमेंट किया जिसकी वजह से हमारा बच्चा अभी एकदम स्वस्थ और व्यवस्थित है और मैं इस हॉस्पिटल के पार्टी संजय पार्टी सर का आभार प्रकट करता हूं। उनके सभी जो भी स्टॉप है उनका सभी आधार प्रकट करता हूं।